Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी प्रशासकीय कालावधीमध्ये मनमानी कारभार करून अनेक कामात महापालिकेला चुना लावलाय. तब्बल अठरा कोटी रुपये खर्च करून गरज नसताना स्मार्ट सिटी योजनेतून पार्क स्टेडियमचा विकास करण्यात आला. शिवाय सुमारे तीन ते चार कोटी रुपये खर्च करून चार पुतळ्याच्या पाठीमागे असलेल्या वीर सावरकर जलतरण तलावाचे काम करण्यात आले. गेल्याच वर्षी या जलतरण तलावाचा ठेका स्टार एंटरप्राइजेस या कंपनीला खासगी तत्वावर दिला होता. या करारपत्रानुसार अकरा महिन्यांसाठी तब्बल अठरा लाख सेहेचाळीस हजार महापालिकेला मिळाले. मात्र महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे तसेच उपायुक्त आशिष लोकरे यांचे Maharashtra क्रिकेट असोसिएशनलाही अब्जावधी रुपयांची प्रॉपर्टी Maharashtra क्रिकेट असोसिएशनला वर्षाला अवघ्या एक लाख रुपये भाडेतत्वावर तीस वर्षासाठी आंदण दिली. ज्या जलतरण तलावातून Solapur महापालिकेला वर्षाकाठी अठरा लाख रुपये मिळत होते, त्या जलतरण तलावासह पार्क स्टेडियम, व्हॉलीबॉल, फुटबॉल मैदानासह ही सर्व प्रॉपर्टी महापालिका प्रशासनाने संशयास्पद व्यवहार करून Maharashtra क्रिकेट असोसिएशनला दिली. आता याची चौकशी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. अगोदर क्रिकेट मैदान मेंटेन करण्यास परवडत नाही म्हणून दिल्याचे प्रशासनाने माध्यमांना सांगितले. मात्र सर्वांना अंधारात ठेवून जिथून महापालिकेला वर्षाकाठी अठरा लाखांचे उत्पन्न मिळते तो जलतरण तलाव देखील Maharashtra क्रिकेट असोसिएशनला का दिला याचे उत्तर आता प्रशासनाला देण्याची गरज आहे.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस.